फिर्यादी सुरेश श्रीरामन सोलंकी, राहणार प्लॉट नंबर सात, एस टी वर्कशॉपजवळ, सावित्रीनगर, जळगाव हे दिनांक पंधरा दोन दोन हजार पंचवीस रोजी राजस्थान इथं पुतण्याच्या लग्न समारंभासाठी घरादाराला कुलूप लावून गेले होते. दरम्यान दिनांक पंचवीस दोन दोन हजार पंचवीस रोजी फिर्यादीचे घराशेजारी राहणाऱ्या लोकांनी घराचं कुलूप तुटलेलं आहे तसंच घर उघडं दिसत आहे असं फोनद्वारे कळवलं असता फिर्यादी हे राजस्थानवरून घरी परत आल्यावर त्यांच्या लक्षात आलं की किचन रूममध्ये ठेवलेल्या कपाटातून एक लाख साठ हजार रुपयांची चांदी व रोख चाळीस हजार रुपये चोरी गेल्याचं लक्षात आलं. फिर्यादी यांनी M I D C police स्टेशनला फिर्याद दिल्यावरून गुन्हा दाखल करण्यात आला. जळगाव जिल्ह्यामध्ये तसंच M I D C police station हद्दीत घरफोडी चोरीच्या घटना वाढत असल्यामुळं पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी, अप्पर पोलीस अधीक्षक अशोक नखाते यांनी चोरीच्या घटना उघडकीस आणून आरोपी अटक करण्याबाबत मार्गदर्शन केलं होतं. त्याप्रमाणे उपविभागीय पोलीस अधिकारी संदीप गावित, पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांनी गुन्हे शोध पथकातील पोलीस अधिकारी तसंच अंमलदार यांनी घटनास्थळाची पाहणी करून आरोपितांचा शोध घेण्याबाबत सूचना दिल्या होत्या. M I D C police स्टेशनच्या गुन्हे शोध पथकातील तपासी अंमलदार पोलीस उपनिरीक्षक राहुल तायडे यांना पोलीस नाईक किशोर पाटील, योगेश बारी, पोलीस कॉन्स्टेबल नितीन ठाकूर, राहुल घेटे, नाना तायडे, किरण पाटील यांनी सदर परिसरातील जवळपास एकावन्न सीसीटीव्ही फुटेज तपासले असता सीसीटीव्ही फुटेजमधील आरोपी रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार विशाल मुरलीधर दाभाडे, राहणार रामेश्वर कॉलनी, जळगाव यानं त्याच्या साथीदारांसोबत केल्याचं निष्पन्न झालंय. परंतु त्याचा शोध घेतला असता तो घरी मिळून आला नाही. या संदर्भात गोपनीयरित्या माहिती काढून पोलीस अधीक्षक कार्यालयातील सायबर सेलचे पोलीस कॉन्स्टेबल गौरव पाटील, मिलिंद जाधव यांनी तांत्रिक विश्लेषणाच्या मदतीनं तपास पथकाला माहिती पुरवली. पोलीस पथकानं रात्रभर त्याचा ओंकारेश्वर, मध्य प्रदेश इथं शोध घेतला असता तो एका लॉजमध्ये मिळून आला. त्यास ताब्यात घेऊन विचारपूस करता त्यानं गुन्ह्याबाबत कबुली देऊन सदरची घरफोडी चोरी ही त्याचा साथीदार दीपक राजू पाटील, राहणार महादेव मंदिराजवळ, तांबापूर, जळगाव याच्या मदतीने केल्याबाबत सांगितलंय. आरोपी दीपक राजू पाटील याचा ठाव ठिकाणाबाबत माहिती घेता तो मुक्ताईनगर इथं पळून गेल्याची माहिती मिळाली. तर नमूद पथकानं त्याचा शोध घेऊन त्यास अटक केली आहे. सदर आरोपितांकडून तपासादरम्यान गुन्ह्यातील चोरीस गेलेल्या मालापैकी एक लाख पंधरा हजार रुपयाची चांदी तसंच रोख रक्कम व गुन्ह्यात वापरलेली एच एफ डिलक्स मोटरसायकल क्रमांक एम एच एकोणावीस सी एल अठ्ठावीस एक्केचाळीस ही जप्त करण्यात आली. आरोपी विशाल मुरलीधर दाभाडे याच्यावर जळगाव शहरातील M I D C police station, Jillapeth police station, Ramanandnagar police station इथं एकूण बारा घरफोडीसारखे गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. तसंच दिनांक बावीस दोन दोन हजार पंचवीस रोजी गणेशपुरी, मेहरून, जळगाव इथं राहणारे मोहसिन खान, अजमल खान यांच्या राहत्या घरातून तेवीस हजार तीनशे रुपये चोरी केल्याबाबत गुन्हा दाखल होता.
M I D C police स्टेशनचे पोलीस कॉन्स्टेबल रतन गीते, नितीन ठाकूर, राहुल गेटे यांनी गुप्त माहिती काढून मास्टर कॉलनी परिसरातील विधी संघर्षित बालकानं सदरची घरफोडी चोरी केल्याचं निष्पन्न करून त्यास ताब्यात घेतलंय. त्यानं गुन्हा केल्याबाबत कबुली दिल्यानं त्याच्याकडून गुन्ह्यातील चोरीस गेलेली रोख रक्कम तेवीस हजार तीनशे रुपये हस्तगत करण्यात आले. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस उपनिरीक्षक अशोक काळे, पोलीस कॉन्स्टेबल नरेंद्र मोरे हे करीत आहेत. या दोन्ही घरफोडीचे गुन्हे M I D C police स्टेशननं गुन्हा दाखल झाल्यावर चोवीस तासाच्या आत पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी, अप्पर पोलीस अधीक्षक अशोक नखाते, उपविभागीय पोलीस अधिकारी संदीप गावित यांच्या मार्गदर्शनाखाली उघडकीस आणले. आरबी न्यूजसाठी पांडुरंग भांगरे, जळगाव.